Akola जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे सोयाबीनला शेंगा आणि कपाशीला बोंड लागलेली नाहीत. गेल्या सहा महिन्यांच्या कालावधीत जिल्ह्यातून चारशे एक्कावन्न मुली, महिला आणि दोनशे अठ्ठेचाळीस पुरुष बेपत्ता झाले. तर बाळापूर तालुक्यातील एका शाळेत सहा चिमुकल्या विद्यार्थिनींचं लैंगिक शोषण झाल्याची घटना घडली. एवढं असूनही पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील Akola जिल्ह्याकडे फिरकले नाही. त्यामुळे चोवीस सप्टेंबर रोजी त्यांना आणण्यासाठी त्यांच्या गावी जाणार असल्याची माहिती उद्धव सेनेचे आमदार नितीन देशमुख यांनी पत्रकार परिषदेत दिली.
Akola जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे शेतकरी पुरता उद्ध्वस्त झालाय. मागील आठ महिन्यांच्या कालावधीत मुलींवर अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ झाल्याचं पाहता गुन्हेगारी प्रवृत्तींवर पोलिसांचा धाक नसल्याचं चित्र आहे. बाळापूर तालुक्यात एका जिल्हा परिषदेच्या शाळेत सहा चिमुकल्या विद्यार्थिनींचा शाळेतील शिक्षकांनाच लैंगिक छळ केल्याचं प्रकरण समोर आलं होतं. आजही त्या पीडित मुलींच्या कुटुंबियावर दबाव टाकला जात असून गावात भीतीचं वातावरण आहे. ठाणे जिल्ह्यातील बदलापूर असो किंवा बाळापूर, अशा प्रकारच्या घटना होत असताना पालकमंत्र्यांनी पीडितेच्या कुटुंबियांची भेट घेऊन दिलासा देणं अपेक्षित होतं, अशी भावना आमदार नितीन देशमुख यांनी व्यक्त केली. पत्रकार परिषदेला जिल्हाप्रमुख गोपाल दातकर, माजी आमदार संजय गावंडे यांच्यासह अनेक गण्यमान्य नागरिक उपस्थित होते.
आमचं आंदोलन नाही आहे. आज जिल्ह्याची एवढी बिकट परिस्थिती आहे. वीस ऑगस्टला जवळपास ह्या वीस तारखेला एक महिना होत्या, वीस ऑगस्टला काजीखाड सारख्या ठिकाणी बाळापूर मतदारसंघातलं काजीखेड गाव आहे छोटंसं, त्या गावामध्ये सहा अल्पवयीन मुलीवर जिल्हा परिषदच्या शाळेच्या एका शिक्षकांनी अत्याचार केला. साऱ्या maharashtra त चॅनलवर दिसलं, पण पालकमंत्री अद्यापर्यंत त्या ठिकाणी आले नाही. ह्या जिल्ह्याची एवढी बिकट परिस्थिती आहे, शेतकऱ्याचं पिकाचं अतोनात नुकसान झालं, परंतु पालकमंत्री शेतकऱ्याच्या बांधावर अद्यापर्यंत आले नाहीत. वर्ष झाले या जिल्ह्याचे पालकमंत्री असताना शेतकऱ्याच्या बांधावर पाय सुद्धा ठेवला नाही. आज शेतकऱ्याची एवढी बिकट परिस्थिती आहे, सोयाबीनला शेंग दाखवा आणि बक्षीस मिळवा आणि कपाशीला बोंड दाखवा बक्षीस मिळवा, अशी बिकट परिस्थिती आज शेतकऱ्याची आहे. मग आज आमच्या सोयाबीनला शेंग नाही हो, तुम्ही पाहायला तर या.